नमस्कार.
नमस्कार.
मी Amol Kolhe. तर आज आपण या सोयाबीनच्या प्लॉटवर आलो आहोत. तर सरला आधी सुरुवातीला नाव विचारू. नाव सांगा सर.
राजेश पांडुरंग जाधव.
राहणार?
राहणार मुडी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हां, तर आज तारीख आहे 11 ऑगस्ट 2024. तर सर, हे तुम्हाला प्रोडक्ट देण्याच्या अगोदर आपलं सोयाबीन कसं होतं?
प्रोडक्ट देण्याच्या अगोदर तर सोयाबीनचं कसं आहे माहिती आहे का, हे असं आहे, चिबाडीची जमीन आहे. ते जवळपास या चिबाडीच्या जमिनीमध्ये आपल्याला दरवर्षी उत्पादनच होत नाही. पण यावेळेस सोयाबीन पाहिलं, जवळपास कमरेच्या बराबर पोहोचलेलं आहे सोयाबीन. चिबाडीच्या जमिनीमध्ये सुद्धा पाणी साचतं याच्यामध्ये दरवर्षी. यावर्षी बी पाणी आहे, तरी पण सोयाबीन कमरेइतकं झालेलं आहे. आणि या दोन प्रोडक्ट वापरल्यानं.
कोणते कोणते माझे प्रोडक्ट?
हे नायट्रोकिंग आणि ग्रो.
हां हां हां
हे दोन प्रोडक्ट वापरल्यानं सोयाबीनची वाढ आणि फुलाची संख्या जास्त प्रमाणात लागलेली आहे.
बरं, फुले आणि फुटे दाखवा बरं थोडे तुम्ही.
आपण हा, या ना, बघा. हे बाय फुलाची संख्या,
फुला आणि फुटे तुम्ही बघू शकता.
फुलांची वाद्याची संख्या बघा. हे सोयाबीनची वाढ, हे बाय फुलाचं प्रमाण, हे बघा, हे पूर्ण एक एक एकरचा पट्टा आहे.
तर तुम्ही औषध वापरल्याबद्दल म्हणजे शेजाऱ्याला वगैरे ते काही सांगू शकता सर?
शेजाऱ्याला आपल्याला दरवर्षीप्रमाणे यावर्षी वापरल्यामुळे जास्त कमीत कमी 20 ते 25% जास्त उत्पादन होईल असा अंदाज आहे आपल्याला. त्याच्यामुळे आपण शेतकऱ्यांना पण याचा फायदा सांगू. ग्रीन प्लॅनेटचं प्रोडक्ट नंबर 1 आहे आणि आपण वापरून एकदा रिझल्ट घेतलेला आहे.
ठीक आहे बरोबर, धन्यवाद.